हॅलो रुद्र, काय करतोयस? बाजरीची भाकरी खातोय का? आणि आज तू काय करणार आहे? पतंग उडवायला जायचं? पतंग उडवायला जायचंय? हॅलो नमस्कार मंडळी, रुद्रच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे makarsankranti. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. आज रुद्र आणि रुद्रचे पप्पा काय करणार आहेत? पतंग उडवायला जाणार आहेत. हो ना रुद्र? तोपर्यंत रुद्र काय करतोय? भाकरी खाऊन घेतोय. हो, त्याला बाजरीची भाकरी खूप आवडली आहे. त्याने कालपासून बाजरीची भाकरी ट्राय केली तर त्याला खूप आवडली आहे. आलेलो आहोत पतंग आणायला. रुद्र तयार आहे, हो ना? जाऊयात का? रुद्र वेट करू शकत नाहीये कारण त्याला पटकन बाहेर जायचंय, हो ना? फिरायला आवडतं आम्हाला. दुकानातून आम्ही काही पतंग खरेदी केल्या.
धर पकड दो.
आम्ही आलेलो टेरेसवरती. इथे रुद्रचे पप्पा आणि काही मुलं पतंग उडवणार आहेत. आम्ही थोडा वेळ पाहणार आहोत आणि मग खाली जाऊया आपण, हो ना रुद्र?
पाठू नको देऊ, तुझी दे इकडे. रुद्र रुद्र
ते आपण आलो.
होल पाडलेलं आहेस का रे?
रुद्र इकडे बघ.
हे काय पाडले होल? दे दोरा.
कुठे आलोत आपण आज? बाहेर ना?
हो ना, हा तुटेल तुझा दोरा लगेच. मजबूत नाही आहे दोरा बघ, तो खालचा पांढरा आहे बघ, तो ठीक आहे.
आम्ही थोडा वेळ वेट करतोय. रुद्राचे पप्पा काय करतात, पतंग सेट करण्यासाठी प्रयत्न करतायत ना रुद्र. रुद्राला पण खाली उतरायचंय. ओ ओ काय हॅलो रुद्र, बघतोय ना तू दादांना कसं उडवतात पतंग?
अभी तक नीचे ही है क्या पतंग?
रुद्र काय करतोयस तू? बघतोय सगळ्यांना. तुला जमेल का? तुला आणायची छोटी पतंग? रुद्र तिकडे बघ पप्पा काय करतायत.
अरे अरे खूप हलका आहे हा.
रुद्र रुद्र आपली पतंग बघ कुठे चालली.
रुद्रला पतंग उडताना दाखवल्या आणि थोड्या वेळानंतर आम्ही घरी निघून आलो.
हो तिकडे पण काय करतायत सगळे, पतंग उडवतायत.
इकडे बघ, इकडे बघ.
हा.
हे बघ.